नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण शिकणार आहोत ॲप्लिकेशन ऑफ ट्रिग्नॉमेट्रीची ट्रिक. तर यामध्ये आपण शिकणार आहोत line of vision, angle of elevation आणि Angle of Depression. तर Line of Vision म्हणजे काय, तर ऑब्झर्वर आणि ऑब्जेक्ट ह्या दोघांमध्ये जी लाईन असते तिला आपण Line of Vision म्हणतो. तर Line of Vision, आता एक मुलगा आहे आणि या बिल्डिंगमध्ये दुसरी मुलगी आहे, हे एकमेकांकडे बघता, तर ही झाली Line of Vision, ही झाली Line of Vision. आता हे दोघं एकमेकांकडे बघता आणि दोघं ठरवता की गच्चीवर जायचं, पण कुणाच्या गच्चीवर हे काही ते सांगत नाही. मग दोघं आपल्या आपल्या गच्चीवर जाता. मग आपल्या आपल्या गच्चीवर गेल्यावर तिथंसुद्धा हा मुलगा त्या मुलीकडे बघतो, ती मुलगी ह्या मुलाकडे बघते. तर मग ही झाली पुन्हा Line of Vision. आपल्याला माहिती आहे दोन्ही बिल्डिंगमधला डिस्टन्स हा काय असतो, तर सेम असतो. तर हा खालून त्या वरती असलेल्या मुलीकडे बघतो, म्हणून हा झाला Angle of Elevation. याला म्हणतो आपण angle of elevation, angle of elevation. तर थोड्या वेळाने काय होता, त्या मुलीचे वडील बाहेर येतात आणि ते सुद्धा त्या मुलाकडे बघता. तर त्या मुलाकडे बघताना ही झाली Line of Vision, ही झाली Line of Vision. पण तो मुलगासुद्धा त्या वडिलांकडे बघतो आणि तेव्हा त्यांना बघून तो जातो डिप्रेशनमध्ये. तर हा झाला Angle of Depression, हा झाला Angle of Depression. अशा प्रकारे आपण Angle of Elevation जर खालून वरती ऑब्झर्व केलं तर Angle of Elevation म्हणतो, वरतून खाली ऑब्झर्व केलं तर Angle of Depression म्हणतो. आणि ऑब्झर्वर आणि ऑब्जेक्ट ह्या दोघांमधली जी लाईन असते तिला आपण Line of Vision म्हणतो. धन्यवाद.